कुपवाडमध्ये सांगली मिरजेतील मृतदेहाच्या अंत्यसंस्कारांची सोय करण्यात आली आहे. सांगलीच्या नदीकाठी असणाऱ्या अमरधाम स्मशानभूमीत पुराचे पाणी आल्याने ही स्मशानभूमी पाण्याखाली गेली आहे. कुपवाड शहराच्या विस्तारित भागात 3 तर गावठाण लगतच्या बुधगाव रस्त्यावर एक स्मशानभूमी आहे. पुराचे पाणी झपाट्याने वाढत असल्याने महापालिकेच्या आरोग्य विभागाने मृत व्यक्तींवर अंत्यसंस्कार करण्याची सोय कुपवाडमधल्या स्मशानभूमीत केली आहे. बुधवारी सकाळपासूनच स्मशानभूमीच्या आवारातील स्वच्छता मोहीम महापालिकेने सुरू केली आहे. प्रत्येक वेळी महापूर आला की कुपवाडमधल्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येतात. मात्र महापालिका प्रशासन स्मशानभूमीत सुविधा मात्र उपलब्ध करून देत नाही. बुधगाव रस्त्यावरच्या स्मशानभूमीत गॅस दाहिनी सुरू करण्यात आली, मात्र ती अनेक वर्षांपासून बंद अवस्थेत आहे. सध्या सतत पाऊस सुरू असल्याने सुकलेली लाकडे मिळणे अशक्य आहे. अशावेळी गॅस दाहिनी उपयोगात आली असती असे नागरिक म्हणत आहेत. लाखो रुपये खर्च करून बसवण्यात आलेली गॅस दाहिनी काहीच उपयोगाची नसल्याचे स्पष्ट झाले आहे. कुपवाड MIDC जवळच्या आणि बुधगाव रस्त्यालगतच्या स्मशानभूमीची युद्ध पातळीवर स्वच्छता मोहीम सुरू आहे. सांगलीला पूर आला की कुपवाडमधल्या स्मशानभूमीची आठवण महापालिकेच्या आरोग्य विभागाला होते. इथल्या स्मशानभूमीत योग्य त्या सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांकडून होत आहे.
मी महेश सागरे. सांगली मिरजमध्ये महापुरामुळे दोन्ही स्मशानभूम्या बंद झालेल्या आहेत असं महापालिकेच्या वतीनं आवाहन केलेलं आहे, कुपवाडच्या स्मशानभूमीचा वापर करण्यात यावा म्हणून. तरी आम्ही कुपवाडकर म्हणून महापूर जरी आला तरी आम्ही उदंड हातानं पूरग्रस्तांना मदत करत असतो. तरी महापालिका प्रशासनाने कुपवाडच्या स्मशानभूमीकडे गेले 2 वर्ष आम्ही पाठपुरावा करत आहे, दुर्लक्ष केलेलं आहे. कुपवाडला 5 ते 6 स्मशानभूमी आहेत, त्यातल्या एका स्मशानभूमीचं फक्त महापालिकेनं काम केलेलं आहे. तुम्ही पाठीमागं बघू शकता स्मशानभूमीची कंजारभाट समाजाची स्मशानभूमी आहे, इथं कोष्टी समाजाची स्मशानभूमी आहे. कुठलीही या ठिकाणी सुविधा नाही आहेत. मला एक आव्हान करायचं आहे की बाबा तुम्ही महापालिका प्रशासन आज उल्लेख केला त्याने की बाबा कुपवाडच्या स्मशानभूमीचा वापर करण्यात यावा, पण तुम्ही बघू शकता इथं सुविधाच नाहीत. प्रशासक 2 वर्ष झालं प्रशासक चालू आहे, 2 वर्ष झालं आम्ही मागणी करतोय की स्मशानभूमींना तुम्ही सुविधा द्या.
गॅस दाहिनी.
आज तुम्ही बुधगाव रोडचे स्मशानभूमी बघू शकताय, त्या ठिकाणी गॅस दाहिनी आहे, गॅस दाहिनी बसवल्यापासून चालू झालेली नाही अद्याप. काय उपयोग आहे मग असं कोट्यावधीचा खर्च करून जर ती गॅस दाहिनी उपयोग होत नसेल तर काही याचा उपयोग नाही. आज तुम्ही बघू शकता एवढा पाऊस पडलेला आहे, सगळी लाकडं भिजलेली आहेत. स्मशानभूमीच्या कडाला ते लाकडाची वकार आहे, तिथं सगळी लाकडं पाण्यात गेलेली आहेत. अशा टायमाला ही गॅस दाहिनी उपयोगी आली असती ना. तरी माझं आव्हान आहे आरोग्य विभागाला, आयुक्त साहेबांना की ताबडतोब कुपवाडची गॅस दाहिनी दुरुस्त करून घ्यावी, जेणेकरून मृतदेहाचं हेसांड होणार नाही. तसेच कुपवाडच्या स्मशानभूमीमध्ये लवकरात लवकर सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी करतोय.